आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. महाराष्ट्रातील महायुती सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांसाठी ई-केवायसी करणे आता बंधनकारक करण्यात आले आहे. ही प्रक्रिया अठरा सप्टेंबरपासून सुरू असून ती अठरा नोव्हेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. या कालावधीत सर्व पात्र महिलांनी आपली ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी बुधवारी केले. सध्या लाभार्थ्यांकडे प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी फक्त एकोणीस दिवस शिल्लक आहेत. ई-केवायसी प्रक्रियेदरम्यान येणाऱ्या अडचणी आणि त्यावरील उपाययोजना यावर मंत्रालयात बुधवारी बैठक पार पडली. बैठकीनंतर मंत्री तटकरे म्हणाल्या की ही प्रक्रिया अतिशय सोपी असून महिला स्वतःच्या मोबाईलवरून काही मिनिटात ती पूर्ण करू शकतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत पारदर्शकता राखण्यासाठी आणि लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक सहाय्य मिळावे यासाठी सरकारने H T T P S colon slash slash Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर ई केवायसीची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. आतापर्यंत अनेक लाभार्थ्यांनी ही प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केली असून शासनाने उर्वरित पात्र महिलांनाही ती लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आवाहन केले आहे. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.